ग्रामसेवक व ग्रामविकास अधिकारी संघटनेनं केला आनंदोत्सव साजरा. ग्रामसेवक व ग्रामविकास अधिकारी ही दोन्ही पदे एकत्रित करून सदर पदाचे नामाभिधान ग्रामपंचायत अधिकारी म्हणून झाल्याबद्दल पंचायत समितीकडील महाराष्ट्र राज्य ग्रामसेवक युनियनच्या सर्व ग्रामसेवक सदस्यांनी पंचायत समिती हातकणंगले येथे बुधवारी आनंदोत्सव साजरा केला. यावेळी गटविकास अधिकारी शबाना मोकाशी, विस्तार अधिकारी NR Ramanna, AS Katare, उपअभियंता अमित पाटील यांच्यासह युनियनचे पदाधिकारी उपस्थित होते.
गेली 25 वर्ष ग्रामसेवक युनियनच्या वतीनं शासन दरबारी ग्रामपंचायत अधिकारी म्हणून नामविधान व्हावे अशी मागणी जोर धरू लागली होती. यासाठी संघटनेचे राज्य उपाध्यक्ष बाबासाहेब कापसे, तालुका अध्यक्ष राजेंद्र मगदुम, तालुका सचिव सुनील खांडेकर, राज्य कौन्सिलर प्रमोद मुसळे यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी वेळोवेळी पाठपुरावा केला होता. शासन दरबारी ग्रामसेवक व ग्रामविकास अधिकारी ही दोन्ही पदे एकत्र करून सदर पदाचे नूतन नामविधान ग्रामपंचायत अधिकारी म्हणून करण्यात आलं आहे. सदरचा आदेश 23 सप्टेंबर रोजी पारित करण्यात आला आहे. यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, गिरीश महाजन, चाळीसगावचे आमदार मंगेश दादा चव्हाण यांच्यासह शासकीय पदाधिकारी यांनी मोलाचे सहकार्य केले. या झालेल्या शासन निर्णयाचे महाराष्ट्र राज्य ग्रामसेवक युनियनच्या वतीनं बुधवारी दुपारी फटाक्यांच्या आतषबाजीसह पेढे वाटून घोषणा देत आनंद उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी तालुका अध्यक्ष राजेंद्र मगदुम, संजय मस्के, शशिकांत कांबळे, अनिल भारमल, धनाजी शिंदे, कविता बाबर, अनुपमा सिद्धनाळे, वासंती कुलकर्णी यांच्यासह युनियनचे पदाधिकारी सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.